प्रजासत्ताक दिनी मंत्री नितेश राणे ध्वजावंदन करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवरनं संताप व्यक्त होताना दिसत आहे. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत 65 लाखांचा निधी खर्च होऊनही वेंगुर्ला तालुक्यातील आडेली गावातील वरची भांडारवाडी वस्ती आजही पिण्याच्या पाण्यावाचून वंचित आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त महिलांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घागर आंदोलन सुरू केलं आहे. पाणी मिळेपर्यंत माघार न घेण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान बांदा निमजगा शहरातून सुरू असलेल्या अवजड वाहतुकीमुळे जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4 मधील विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. अरुंद रस्त्यामुळे अपघाताची भीती असूनही प्रशासनानं कारवाई न केल्याने ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण छेडलं आहे. मागण्या मान्य न झाल्यास उद्यापासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रजासत्ताक दिनी स्वातंत्र्य आणि हक्काचा उत्सव साजरा होत असताना सिंधुदुर्गमध्ये मात्र पाणी आणि सुरक्षितता यासाठी जनतेचा आक्रोश ऐकू येत आहे.
माझं नाव वासुदेव विजय भोगले. मी बांदा येथील ग्रामस्थ आहे आणि हे आंदोलन आमचं चाललंय, हे एका वाडीचं म्हणजे पूर्ण बांदा वाडीचं आंदोलन चालू आहे. आणि आमच्या बाजूच्या गावात विलवडा गावात क्रशर आहेत. या क्रशरमधून जी खडी वाहतूक होते ही आमच्या रस्त्यावरून होते. आमच्या वाडीत दोन प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी आहे, त्यामुळे तिथे मुलं जातात. अवजड वाहतूक होत असताना अरुंद रस्त्यामुळे दोन गाड्या डंपर सुटत नाहीत, त्यामुळे मुलांना आपला जीव मुठीत घेऊन तिथून प्रवास करावा लागतो. अक्षरशः मुलांना गटारात उतरावं लागतं. हे वारंवार आम्ही सरकारच्या निदर्शनास एक वर्षापासून आणून देत आहोत, तरी पण सरकारने याच्यावर कोणताही ठोस असा निर्णय घेतला नाही. त्या कॉरिनवरून अवजड वाहतूक चालू आहे आणि जो पास देतात त्यापेक्षाही जास्त वाहतूक तिथून होते. हे आम्ही सरकारला दाखवण्याचा किंवा RTOला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण याच्यावर त्यांनी पण कुठची आम्हाला आश्वासनं दिली नाहीत. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी इथे उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या उपोषणामार्फत आम्ही फक्त सरकारकडे एवढीच मागणी करतोय की ते जे अवजड वाहतूक आहे ती तिथून त्या रस्त्यावरून पूर्णपणे बंद करून तुम्ही पर्यायी मार्ग उपलब्ध करून तिकडून ही वाहतूक सुरू करावी. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
पण ज्या 12-12 चाकी अवजड वाहने आहेत त्या 4 मीटर रस्त्यावरून दोन्ही बाजूनी पळतात. शाळेतली मुलं शाळेत जायला घाबरतात. कारण काय तर एखादी बाई ज्यावेळी महिला आपल्या मुलाला शाळेत घेऊन जाते त्यावेळी ती आपल्या जीव मुठीत घेऊन ज्यावेळी तिला रस्ता नसतो त्यावेळी ती गटारामध्ये उडी मारून बाजूला पडते. अशा वेळेस ती आणि ही जी वाहने आहेत ती अवजड वाहने आहेत. शाळेतल्या मुलांचा जाण्याचा प्रश्न आहे, वयोवृद्ध लोक सुद्धा रस्त्यावर येण्याचा मोठा प्रश्न आहे. आणि ही जी वाहतूक आहे ही वाहतूक बंद झाली पाहिजे. आणि जर शासनाने याच्यावरती पर्याय नाही केला तर आम्ही ह्या पुढे जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या क्वारीमध्ये सगळे सर्व ग्रामस्थ जे आहेत ते संपूर्ण त्या क्वारीमध्ये घुसखोरी करून आम्ही बंद पाडण्याचा प्रयत्न करू.